मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारी अर्ज भरायला एक प्रचंड असा जनसमुदाय लोटला होता.
खाली घ्या ना, खाली घ्या, खाली घ्या.
यावरून जनतेने ठरवलंय की यावेळेस उदयनराजेंना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आणि नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याचा निर्धार आणि निश्चय आणि संकल्प या सातारकरांनी केलेला आहे.
हे जरा हे जरा बाजूला सरका. दादा, दादा, इथं गाडी आहे. दादा, दादा, इकडे गाडी गाडी गाडी. सीएम साहेब.
त्यामुळे संपूर्णपणे प्रचंड मताधिक्याने उदयनराजे निवडून येतील.
साहेब, शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात सभा या सातारा लोकसभा मतदारसंघासाठी घेतल्या.
हो, चला.
उदयनराजेंनी हे बोलून सुद्धा दाखवलंय. काय वाटतं, काय फरक पडतो?
अरे बाबा, सभा घ्यायचा अधिकार प्रत्येकाला आहे.
चला चला.
आमच्याकडे 4 आमदार महायुतीचे आहेत आणि 2 ज्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये महायुती प्रचंड ताकदीची आहे.
ए, जरा इथली गर्दी कमी करा.
त्यामुळे पूर्णपणे यावेळेस उदयनराजे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. आजचा ट्रेलर आपण बघितलेला आहे. पिक्चर मतदानाच्या दिवशी बघा.